कोकणातला काजू. हा, हे बघ, एक नंबर. कसं वाटतंय? इकडे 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 बघ, कसं वाटतंय हातात काजू पकडून? एवढे किलो, किती किलो येते माहिती आहे का? किती किलो आहे? खूप महाग असतात. आधी आपल्याकडं कोकणामध्ये असे रिअल काजू कोकणातले ओरिजिनल. आणि हे आता खाऊन दाखवणार आहे तुम्हाला. हे घे, हे घे, हे बघा. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा असा आंबा हाताने तोडल्यानंतर कोकणातला तुला कसं वाटतंय? कुठं? चलो, नेहमीप्रमाणे आता आपल्याला मामा घेऊन चालला आहे. या टायमाला आंबे नाही आहेत, लवकर आलोय कैऱ्या कैऱ्या आणायला. बघा, रोशनी आणि रिया, मी आणि मामा असं निघालोय रानामध्ये. मागच्या टायमाला सुद्धा आम्ही आलो होतो, मामा याच पायवाट्याने घेऊन गेला होता. आता बघूया, मामा म्हणतोय वरती आहेत कैऱ्या, किती भेटतायत बघू. आणि फणस सुद्धा आहेत, बघूया आता फणस आणि कैऱ्या. गावाला आलोय आणि फणस आणि कैऱ्या घेऊन नाही गेलो असं होणार नाही. तर चाललोय, चला पटापट. 1 2 1 2 करणे का, चलने का. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आलो होतो आजोळी म्हणजे कळकवण्याला, आईच्या गावाला. सो जेवण वगैरे मस्तपैकी केलं आहे आणि आता मामा बोलला की आंबे म्हणजे कैऱ्या आलेल्या आहेत, तर जाऊन कैऱ्या वगैरे काढून आणू आणि काजूसुद्धा आहेत बोलला. सो चला बघूया पटापट आपल्याला काय मिळतंय. तर व्हिडिओ स्टार्ट. पहिली तर वाट नव्हती ना, आता हे बनवले. मागच्या टायमाला या आंब्याच्या झाडाला पण आंबे होते, या टायमाला नाही येत. आणि असं जंगलामध्ये आलो ना, आपल्या रानामध्ये आलो ना कोकणामध्ये, तर भरपूर काय काय खायसारखं आहे. मग आता ही कच्ची करवंद आहेत, खाऊन बघा. अरे बघ, मस्त लागतात, बघ खाऊन बघ, मस्त आहे की नाही? <laughs> आंबट आंबट लागतात आणि पिकल्यानंतर थोडीशी आंबट गोड लागतात. सो असं भरपूर काय काय खायला मिळतं. बघा, ह्या आहेत अशा करवंदाच्या जाळ्या. ह्या बघा, हा हे पण आंब्याचे झाड आहेत.
मग कसं वाटतं तुला असं कोकणामध्ये रानामध्ये फिरायला? हा.
भारी वाटतं. करवंदाची झाडं बघितली.
आता काजू दाखवतो तुला, काजू कसे असतात, आंबे. सो चला पटापट वरती वरती जायचं आपल्याला. मागच्या वेळेस मामा ह्याच झाडावर चढला होता आणि इथून फणसं काढली होती, पण आता सुद्धा आलेले आहेत या छोट्या फणसाची. हा.
जाताना काढून घेऊन.
येस, आणि फणसाची भाजी भारी होते. बघा, जंगलातली अशी वाट आहे रानातली आणि सावलीत आलो ना थोडं भारी वाटतं, कारण ऊन खूप आहे. बघा आता. सो बघा, आता आम्ही आलेलो आहे मस्तपैकी रानामध्ये आणि रानामध्ये बघा इथं फणस लागलेला आहेत आणि ही मोठी मोठी आंब्याची झाडं आहे. रायवळी आंबा आहे आणि आंबा बघा किती खाली असतो. हे बघ. हे बघ किती खाली आंबे आहेत. हे घे, हे घे, हे घे. हे बघा. आणि पहिल्यांदा पहिल्यांदा असा आंबा हाताने तोडल्यानंतर कोकणातला तुला कसं वाटतंय?
भारी वाटतं.
सो बघा किती आहेत आंबे झाडाला आणि सगळे असे हातात येतील असे आंबे आहेत बघा. आणि मागच्या टायमाला आलो होतो ना, या आंब्याचेच आम्ही आंबे घेऊन गेलो होतो. खूप गोड आंबा आहे हा. आणि आता सध्या कैऱ्या आहेत, तर कैऱ्या घेऊन चाललोय आणि कैऱ्याचं मस्तपैकी असं कापून तिखट मीठ लावून खायला खूप भारी वाटतात आणि जेवणाबरोबर तर खूपच भारी वाटतात. सो आता गावाला आलोय तर कैऱ्या घेऊन चाललेलो आहे आणि 1-2 महिन्यामध्ये परत येऊ आपण आणि त्या टायमाला आंबे घेऊन जाऊ. तर हे बघा आणि किती जमले बघा, एक 5 मिनिटामध्ये बघा किती आंबे जमवले. आणि ह्यांना खूप आता मजा वाटते, उड्या मारून मारून आंबे तोडतायत. रोशनी तर खूप खुश झाली आहे आणि तिथं बघा स्नॅप टाकते ती रिया. हातात आहेत असे आंबे आणि आमच्या कोकणामध्ये आहेत ना असे भरपूर तुम्हाला रायवळी आंबे खूप मिळतील बघायला आणि कोकणामध्ये असे आंबे आहे ना तुम्हाला भरपूरच मिळतील. तर बघा आता हा असे आंबे हाताला भेटतात. सो आम्ही असा आंबा बघा एक 5 मिनिटामध्येच, काय रोशनी, 5 मिनिटामध्ये बघा किती आंबे जमवले. आता पटापट मामा आणि रुया आंबे जमवते. आणि चला आता आंबे तर झालेत आपले काढून, आता बघूया आपल्याला अजून काय मिळतंय. काजू म्हणतोय मामा, काजू बघू कुठे मिळतात. तर चलो काजू पटापट जमूया जाऊन.
तर बघा, आता तेवढी पिशवी भरून आंबे झालेत जमा. कसं वाटलं तुला?
भारी.
<laughs> काय कष्ट घ्यायला नाही लागले, कारण की आपल्याकडे आंब्याचे झाड आहेत ना, असे असतात एकदम हाताखाली असे आंबे भेटतात. आणि असे आंबे आहेत ना, भरपूर असे आंबे आहेत ना, तिथं कोण जात पण नाही, ते असेच येऊन पडून जातात. सो नशीब आहे आपलं की आपल्याला मिळाले. आता हे बघा, फणस, फणस हा येताना काढायचा आपल्याला. आता आंबे काढून झाल्यानंतर आता चाललोय आम्ही ते म्हणजे काजू काढायला. काजू बघू आता काजू कुठं मिळतात. सो पुढं पुढं चाललोय. सो बघा, आता आलो आपण काजूच्या झाडावर, काजूच्या झाडाखाली. आणि काजू आहेत का बघूया. मोहर लागलाय आणि छोट्या छोट्या बिया पण तयार झालेल्या आहेत बघा. आहेत म्हणजे दिसतील तुम्हाला. दिसले का काजू? <laughs> पहिल्यांदा बघितलं ना काजूचं झाड? हे बघा. हे बघा.
बनवणार आहे.
येस, हा, इकडे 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 बघ. कसं वाटतंय हातात काजू पकडून? एवढे किलो, किती किलो आहेत माहिती आहे का? किती किलो आहे? खूप महाग असतात. आधी आपल्याकडं कोकणामध्ये असे मिळतात. सो बघा, आता भाजी बनवण्यासाठी आता आपल्याला ना या बिया काढायच्यात. आणि तुम्हाला पुण्याला गेल्यानंतर आहे ना, या काजूच्या बियांची भाजी कशी बनवायची त्याचा एक व्हिडिओ येईल आणि रोशनीला मी दाखवणार आहे की कसं बनवणार.
काय मी बनवणार?
हा, म्हणजे तू बनवणार आणि आई दाखवेल तुला की कसं बनवणार. हा बा, हे आहे ना बघा, दोन टाईप असतात. आता हा जो आहे ना, हा तयार झालेला आहे. हा काजू आहे ना भाजतात आणि यातला तू काजू खाते ना, म्हणजे जो ड्रायफ्रुट्सवाला असतो, तो यामध्ये रेडी होतो. आणि ह्यामध्ये आता तयार झालेली आहे फक्त बी. आता ही बी आहे ना, म्हणजे कापून व्यवस्थित काढायची आणि ह्याची भाजी होते.
ओ, ती येल्लो वाली पिशवी. रिया, काजू. हम पाळणे.
तिथंच राहिली. तर घाई गडबडीमध्ये आम्ही दोन पिशव्या आणल्या होत्या. तर आंबे काढत होतो ना, तिथे एक पिशवी राहिलेली आहे. आता मी जाऊन घेऊन येतो ती पिशवी. तोपर्यंत रिया, रोशनी आणि मामा हे काजूचे बिया काढणार आहेत आणि पटापट जाऊ आपण, काजू जमा करू. म्हणजे आपण रानामध्ये आल्यानंतर दोन गोष्टी जमा केल्या. एक म्हणजे हाताला आलेले ते आंबे आपल्याला, आंबे मस्तपैकी कैऱ्या, आणि आता हे काजू तोडतोय मामा. दोन गोष्टी आलेल्या आहेत. आता करवंद भेटले तर असं वाटेल की गावाला आल्यासारखं वाटेल. भरपूर काही गोष्टी आपल्याला मिळतात रानामध्ये. आणि कोकणामध्ये तुम्ही याल ना, तर तुम्हाला आहे ना अशा भरपूर गोष्टी मिळणार इथे. म्हणजे खाण्यापिण्याच्या बाबतीत तुम्हाला असं आमच्या जंगलामध्ये आहेत ना, आंबे म्हणा, काजू म्हणा, फणस म्हणा, करवंद म्हणा, रतांबे म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतात. सो इथले जे रान आहेत ना कोकणातले ते खूप भारी असतात आणि असं कधी गावाला आलो ना तर रानामध्ये नक्की चक्कर मारतो मी. तर आता पिशवी मिळाली आहे, चाललो आता परत जिथं आता आपलं काजूचं झाड होतं तिथे. आणि बघा करवंद, करवंद आलेली आहेत. आता ही करवंद कच्ची आहेत, ही कच्ची करवंद सुद्धा खायला खूप भारी लागतात. तुम्हाला आता मी दाखवतो टेस्ट करून. तर बघा आता हा कच्चा करवंद आहे, खाऊन सांगतो तुम्हाला कसं लागते टेस्ट. मस्त लागते, आंबट गोड अशी टेस्ट लागते. कच्चा करवंद पण खाऊ शकतो आपण. आहा, एक नंबर. आणि या करवंदांची आहे ना चटणी पण लय भारी बनते. तर किती जमल्या बिया काजूच्या? हे बघा एक भाजी बनवली एवढ्या जमलेल्या आहेत बिया मस्तपैकी.
हे बघ हे फुल.
आणि हे फ्रूट असतं त्याच्यावरचं, आता ते खराब झालंय.
ओके.
त्याच्यामध्ये ना पूर्ण काजूचा रस असतो. आणि बघा एवढ्या काजूच्या बिया. कसं वाटलं आता?
भारी.
<laughs>
आता वाटतंय कोकणात आली.
हा, आंबे काजू फणस बघितल्यानंतर असं वाटतं की माणूस कोकणात आलाय.
कोकणात आली.
हो, कोकण घेऊन जाणार ना. फणसाची सुद्धा भाजी करून बघायची कशी लागते रोशनीला. आम्ही खाल्ली खूप. बघा मस्तपैकी कोकणामध्ये जंगल सफारी करतोय आणि रानामध्ये आल्यानंतर असं.
ए, हे काय?
मग आता मगाशी आपण त्या आंब्यांकडे होतो वरती, तिथून आंबे जमा केले आणि आता चाललोय आपण. आता अजून एक काजू आहे, त्या काजूच्या झाडाला बघू बिया आहेत का, आणि करवंद जमा करणार आहे. मग आपली अशी शॉर्ट आणि सिम्पलमध्ये जंगल सफारी झालेली आहे करून. सो चलो बघा आता मामा बोलतो तिथं काजू पिकलेत, वा. आणि तुला आता बघ एक काजू पिकलेला काजू कसा असतो ते पण दाखवतो.
मला
येस. आणि तो जो रस आहे ना, तू 50 ते 100 काजू पिणार ना, म्हणजे खाणार ना, त्याचा रस तेवढ्या एका बोंडामध्ये असतो. बघा किती खुश झाली. तर मामानी दाखवलं आहे. एक दाखव मामा. हे बघा दोन प्रकार दाखवतो तुम्हाला. एक आहे हे बोंड, हे काजू आहे ना, पहिला काजू खालचा पिकतो हे होतो आणि नंतर बोंड. आता ते व्यवस्थित खा, व्यवस्थित खा, खाना असं हे करायचा.
ते कच्चं आहे पण जरा चांगलं नाही लागत.
रिया सांग तिला कसं खायचं.
कच्चं आहे ते, चांगलं नाही लागत.
नाही लागणार का? पीळ मिळ नाही, चांगलं लागणार ते, खाऊन बघ.
हा हा वा. असंच ना रे मामा.
आता बघा पहिल्यांदा ट्राय करणार आहे काजूचा बोंड.
काय होणार नाही ना मामा.
<laughs> काय नाही होणार, खाऊन बघ, मस्त लागतं.
हे असं अख्खं खायचं, असं खाऊ नको.
चुपायचं चुपायचं.
Soup soup. Okay.
हा बघ, हा पिकलेला वाला नाही ना मामा.
कसं आहे?
जबरदस्त.
जबरदस्त ना? म्हणजे तिचं स्वप्न होतं हे सगळं की असं तिला हे करायचं होतं, म्हणून मी तिला बोललो चल रान तुला कसं असतं, आमचं इथले रान कसे असतात ते दाखवतो तुला, झाडं जंगल कसं असतं पूर्ण कोकणातलं, भारी ना. आणि कोकणात 5-5 मिनिटाला तुला अशा गोष्टी मिळणार आहेत खायला, जेणेकरून तू आली ना दिवस तुझा ह्याच्यात कधी जाणार ना समजणार नाही.
काठी पाहिजे होती ना. खाऊ देत मला मग बोल.
<laughs> आता बघा मामा चढतोय झाडावरती काजूच्या, कारण की आता काजू आपल्याला अजून थोडे लागणार आहेत, कारण काजूच्या बिया भाजीसाठी लागणार आहेत आपल्याला. सो मामा चढतोय फटाफट झाडावरती. जा थांब मी जातो खाली. बघा आता 2 पिक्के काजू पडलेले आहेत, मी जातो पटकन जाऊन खाली घेऊन येतो.
नाही, तीन पडल्यात तुझ्या पण.
बघा आता जंगल सफारी करते. बघा आता काटे खूप होते, परंतु आलोय असं कसं बसं खाली. आणि अजून एक मला दिसलेलं आहे, हे बघा काजू, कोकणातला काजू. हा हे बघा एक नंबर. कसं वाटतंय
माझ्याकडे किती आहे?
मग?
भारी आहे, केवढं मोठं आहे.
<laughs> हे असे काजू, आणि हा तयार झालाय, खालचा काजू तयार झालेला आहे.
ह्याचा स्मेल भारी येत आहे.
खाली जे आहे ना तो तयार झालेला काजू आहे, तो फक्त भाजायचा आणि त्यातला फोडून काढायचा काजू.
हा,
हे बघा
एक काठी का मामा?
येस,
ही वाली दा.
हे पकड मी जातो. बघा तो तिथं मामा चढलाय वरती झाडावरती. मामा तुझ्या हाताला आहे का बघ समोर. हा हा बोंड काढून दे ना, हे बघ इथं समोर तो अजून एक आहे, अजून एक आहे, पिक्का पिक्का. हे बघ इथं इथं खाली खाली बघ माझ्याकडं. हा राईट बघा. आणि हा असा काजू, आ परफेक्ट. हे बघा जबरदस्त असा असतो हा काजू कोकणातला, कोकणातला राजा. धर हे घे. कुठली काठी घे खाली. तर बघा आता भरपूर दिवसानंतर अशी इच्छा असते की गावाला जाऊन असं काजू आणि आंबे काढायचे. हे बघा खाली लक्ष गेलं आणि काजूची बी मिळाली.
तिथं पण एक पडलाय.
हे बघा. पाठीवर पाठीवर पडला बघा काजू. हा.
अरे हा, जबरदस्त जबरदस्त. बघा काजू काजू कसं वाटतंय बघा मित्रांनो, कमेंट करून नक्कीच सांगा. रिअल काजू कोकणातले ओरिजिनल. आणि हे आता खाऊन दाखवणार आहे तुम्हाला मी. पहिला व्यवस्थित असा बोंड खालचं हे करायचं आणि त्याचा जो चीक आहे ना तो काढायचा. आणि असं वाटतं की 40-50 काजू आहे ना एकत्र रस हे करून खातोय. नाद नाही, क्लास.
जरा हे.
तर आता काजू झाले काढून, आता खाली आहेत ना अशा सुक्या बिया पडलेल्या आहेत, तर त्या जमवतोय पटापट. बघू आता किती मिळतात आम्हाला. हे बघा अशा पाल्यांच्या खाली पडलेल्या आहेत, मामा जमवतोय. आणि त्या बिया आहेत ना, ह्या सगळ्या सुक्या बिया, ह्या आम्ही टेरेसवरती भाजून तुम्हाला दाखवणार आहे यातला काजू कसा लागतो, ओरिजिनल काजू. तर बघा आतमध्ये किती आहेत काजू.
आणि एवढी पिशवी भरली आहे.
हा, 1000 रुपयाचा माल आहे, 1000 रुपयाचा जास्त, 1000 रुपयापेक्षा जास्त. बघा ही हातातली तुम्ही सोडली, तुमचं लक्ष नव्हतं. हे बघा मी काढतो ती. हे बघा. तर मस्तपैकी आंबे आणि एवढी पिशवी भरून ओले म्हणजे सुके आणि ओले काजू दोन्ही आम्ही जमवलेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता आम्ही गेलो होतो रानामध्ये आणि किती काजू जमवलेत बघा. आणि हे पहिलेच काजू आजीने जमवले होते. आता एवढे सगळे आम्ही जमवलेत. आता ओल्या सुक्या वेगवेगळ्या करतोय पटापट आणि ह्या घेऊन जाणार आहे आम्ही पुण्याला. आणि काजूची भाजी रोशनी,
हा मी बनवणार आहे.
नवीन काजूची भाजी रोशनी बनवणार आहे मस्तपैकी.
येस.
ती पण तुम्हाला आता एक व्हिडिओ तो पण नक्कीच भेटीला येणार आहे. तोपर्यंत चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला पटापट आता ओल्या म्हणजे हिरव्या आणि सुक्या पटापट वेगळ्या करूया.